तर होळीच्या निमित्तानं गडचिरोली शहरामध्ये बाजारपेठ सजली आहे. धुलिवंदनासाठी दुकानं रंग आणि पिचकाऱ्यांनी सजली आहेत. गाठीचे भाव यावर्षी चांगलेच कडाडलेत, मात्र तरीही गाठींची मोठ्या प्रमाणात खरेदी होतीये. मुख्य बाजारपेठेतनं आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनीष रक्षमवार यांनी.
आपण गडचिरोली या मुख्य बाजारपेठेमध्ये आहोत. या ठिकाणी पाहू शकता धुलिवंदनाकरिता बाजारपेठे सजलेली आहेत. या ठिकाणी रंगांचे डब्बे म्हणा किंवा पिचकाऱ्या, नवीन नवीन पद्धतीचे पिचकाऱ्या आलेल्या आहे मार्केटमध्ये आणि गुलाल सुद्धा आलेला आहे. या अशा पद्धतीने गडचिरोली जिल्ह्यामध्ये हा मुख्य बाजारपेठ आहे, मुख्य चौकात असलेला बाजारपेठ आहे. या गांधी चौकामध्ये नेहमी प्रत्येक वर्षी हे दुकानं लागत असतात आणि या ठिकाणी या दुकानाचे मालक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या वर्षी काय सांगाल. काकाजी, किती वर्षापासून तुम्ही दुकान लावता?
मी 3 वर्षापासून दुकानावर.
काय यावर्षी कशी आहे आवक कशी आहे?
आवक नाही, आवक नाही आहे.
का बरं आवक कमी राहू शकते?
आवक म्हणजे दुष्काळग्रस्त असतात.
अच्छा, महागाई वाढल्या आल्या.
महागाई वाढलेली आहे, सर्वच प्रकारचे वस्तूचे भाव वाढलेले आहे.
हां, काय सध्या पिचकाऱ्यांचे वगैरे काय रेट आहे आपल्याकडे सध्या?
50, 100.
या पद्धतीनं आहे.
हो हो, 20 पासून आहे.
आणि लोकांची आवक, ओके, लोकांची आवक आहे का?
लोकांची आवक कमी आहे.
लोकांची आवक नाही आणि महागाई असू शकते, मुख्य कारण असू शकते महागाई.
वाढ. हो हो.
या ठिकाणी काकाजींना सांगितलेलं आहे की 3 वर्षापासून ते दुकान लावत आहेत आणि यावर्षी थोडीशी मंदी आहे. आपण रस्त्याच्या त्या बाजूला सुद्धा बघू शकता, रस्त्याच्या त्या बाजूला सुद्धा दुकानं सजलेली आहे आणि हा गांधी चौक आहे. गडचिरोलीमधील गांधी चौकामध्ये अशा पद्धतीने दुकानं सजलेला आहे. मेन चौक आहे आणि अवघ्या एक दिवसावर होळी सण व धुलिवंदन येऊन ठेपलेलं असताना अशा पद्धतीने मार्केट सजलेलं आहे. कॅमेरामन गणेश मनीष लक्षेवर, NDTV Marathi, Gadchiroli.